दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा, या पिसर्वे पाठीमध्ये आज एक महत्त्वपूर्ण गाडी पलताना दिसली आम्हाला, डावरीकरांचा तुफान आणि आपला मेहरबान, जो आपल्या महबूबचा शिष्य म्हणून अशी त्याची ओळख झालेली आहे आणि आपला गुलाल झालेला आहे. तर आजचं नियोजन कसं काय ठरवून आला?
नियोजनचा काही विषय नव्हता. आम्ही दोन पैरे करून आलतो. आम्हाला उजवीला पण चांगलाच पायरा होता आणि डावीला डावडीचा तुफान होता. त्याच्यामुळं काय आम्ही बेफिकरच होतो. कुठलीही साईड आली तरी काय आम्हाला टेन्शन नव्हता शर्यत करण्यासाठी. त्यामुळे जसं आम्ही नाव दिला, पहिला उजवीनच नाव दिलं होता, नंतर दोन्ही साईडने नाव दिल्यावर आम्हाला महेश शेठ आमचे मित्रच आहेत, त्यांनी आमच्यावर लगेच नाव फिरला. पण ते काय प्रेमाखाती शर्यत झाली आपली, त्यामुळे आम्हाला एवढा काय टेन्शन नव्हता.
लढती या मैत्रीपूर्ण होतच असतात, पण मला वाटतं स्वतः आपण महेश शेटला भेटलं, कुठेतरी एक लढत झाल्यानंतर गाडा मालक भेटतात, तर कुठेतरी आपल्या या मुंबई बिंजोरसाठी एक चांगली गोष्ट आहे.
सर, खेळ हे हौसेचा आहे आणि मजेचा आहे. त्याच्यामुळे मैत्री ही आपली बैलगाडी शर्यतीमुळेच झालेली आहे. कारण कोण कोणाला ओळखत नसता, आपण एवढ्या लांब कधी गेलो नसतो आणि एवढी कधी आपली ओळख झाली नसते. त्याच्यामुळे खेळ हे, त्याच्यामुळं आपली जी ओळख झाली त्यामुळे खेळ मैत्रीमध्ये केलेला चांगला आहे आणि असंच चालला तर आणखीनच मजा येईल खेळायला.
गाडी मला वाटतं खालूनच पुढे होती, मी खाली शूट करायला गेलो होतो, पण प्रेक्षकांचा जो या होता ना जल्लोष, तो याच गाडीला होता आणि समोरची गाडी पण तितकीच महत्त्वाची होती. त्या गाडीविषयी काय सांगाल?
गाडी तितकी महत्त्व म्हणजे अत्यंत महत्त्वाची आहे, कारण की महेश शेठचा बैल आतून गाडी चांगली म्हणजे 100% चांगलीच गाडी ओढतो. त्याला ईर्षेचा बैल बोलला जाईल, कारण की गाडी तोडायचा प्रयत्न करतो कधी पण आतनं तो, आणि त्याची कुठेतरी आपला आदतमध्ये आपला बैल कुठेतरी नाव करतंय याचा आम्हाला खूप म्हणजे आनंद होतोय का कुठेतरी प्रेक्षकांच्या मनाच्या इच्छा पूर्ण करते वासरू आपला.
आणि सकाळीच जसं मी छोटीशी एक तुमची मुलाखत घेतली, मिनिटाची काय सेकंदाची, कदाचित आज घरचा साज पण आमचा विचार होईल पलवण्याचा, पण महबूबला फेरा तरी एक प्रेक्षकांसाठी टाकायचा होता, तुम्ही काय झाला?
टाकणार होतो आम्ही घरच्या गाडीलाच फेरा टाकणार होतो, पण अंधार जास्त असल्यामुळे खाली गाड्या जास्त आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या शर्यतींचा उघडं विल्हेवाट नको लागायला म्हणून आम्ही फेरा कॅन्सल केला.
मुंबई बिंजोरला ना आवर्जून आता खूप सारी गर्दी होते, गाडा मालक पण वाढलेले आहेत आपल्या या क्षेत्रामध्ये. तर जे जुने गाडा मालक आहेत ना, कुठेतरी आपली एक समजूकपणा दाखवून त्या गाड्या लवकर करण्याचा प्रयत्न करतात.
बैलगाड्या मला करतात हो आता, पण विषय असा होतोय का कुठेतरी गाड्या मागं पुढे राहतात, त्याच्यामुळे गाड्या लेट सुटतात. तर कमिटीला आणि जे अड्डे ठेवतात त्यांना एकच विनंती असेल का जर टोकन घेऊन जर तुम्ही सुरुवात केली गाड्या लाईनशी सोडायची तर शक्यतो उजेडाच्याच गाड्या सगळ्या शर्यती संपतील आपल्या.
नक्कीच ना, कारण जे घरी बसले जे प्रेक्षक आहेत त्यांना पण पाहायचे असतात गाड्या, तर अंधारामुळे गाड्या होत नाही त्या. पण आज या पिसर्वे पाटीचा पण आयोजन खूप चांगला दिसला.
आणि पिसराच्या पाठीचं आयोजन खूपच चांगलं आहे आज. आणि आज जवळजवळ त्याही हे हॉलेंडर पण भरपूर ठेवलेले आणि पब्लिक एकही आतमध्ये येऊन देत नव्हते, पण शेवटाला काय पब्लिक आहे त्यांना ताबा कोण ठेवू शकत नाही. कुठेतरी होतं चुकी मागे थोडं होतंय, पण ठीक आहे. आज बहुतेक अशी त्याही जवळजवळ 100तनं 99 प्रयत्न केलेत आणि तो सफल ठरलेत ते.
मेहरबान विषयी बोलूया. आदतमध्ये तीच गती लावतोय, कुठल्या पण मैदानाला जावा, प्रेक्षकांची चर्चा असते, मेहरबान आला म्हणजे आज गाडी होणार.
कारण की सध्या आम्ही त्याला तयारच करत राहिलो का एक साईड धरून राहून काय गाडी होत नाही, त्याच्यामुळे आम्ही त्याला आता पब्लिक पण हाकलतो आणि आतून पण हाकलतो आणि पैरे करूनच आम्ही जातो का जिथं दोन्ही साईडचे असेल, म्हणजे कोणी झाले तरी मेहरबानची शर्यत 100% होणारच.
नक्कीच. आणि फेमस आपला ड्रायव्हर बाबू ड्रायव्हर आज गाडी होतोच होता.
ड्रायव्हर आमचं पहिल्यापासून तोच आहे आणि याच्यापुढे मग राहील, त्याच्यावर काही खंता नाहीत. तो असला का आम्ही बेफिकीर असतो कुठे, आणि काय असेल ते सगळं सत्यच सांगतो तो.
नक्कीच ना. आणि सर्व आपली मंडळी जी सोबतच असतात, आपले भाऊच बोलून सर्व येतात आणि एक मेहरबानची तितकीच केअर सुद्धा करतात.
100% उलटी त्यांना आता हाऊस वाटते का मेहरबान कधी निघतंय ना आम्ही शर्तीनं कधी जातो. त्यांची हाऊस एवढी उत्सुकता असते का आम्हाला ते उठून उभं करतात काय उद्या शर्तीनं जायचं आपल्याला आज.
आणि चांगला एक गुलाल झाला, अभिनंदन. थोडासा आपण महबूब विषयी पण बोलूया.
इकडे बघ ना, इकडे
दादा, महबूब विषयी काय सांगाल? आज आपला महबूब भले या बिंजोर क्षेत्रामध्ये कमी पलतं, पण आपलं जे स्वप्न आहेत ना बिंजोर क्षेत्रामध्ये, ते मला वाटतं महबूबने सारे पूर्ण केल्यात आणि आता तो कमी पलतोय, पण प्रेक्षकांना आतुरता आहे की त्याला पलावा. तुम्ही काय बोलाल?
तो कमी पलते, त्याच्या कुठेतरी वयाची मर्यादा आपण जाखली पाहिजे आणि त्याला आपण जाणून बुजून कमी बोलवतो, कारण की वय त्याचे खूप होत चाललेत आणि थोडा पायाचा आणि आजारातनं निघते दरवर्षी, त्याच्यामुळे आपण त्याला कमीच पळवतो आणि होईल तेवढा प्रयत्न आपण पळवायचा प्रयत्न करू, प्रेक्षकांची पण लवकर इच्छा पूर्ण करू. पण असं नाही का हे सतत एक नंबरमध्येच पळेल, पण कुठेतरी प्रेक्षकांनी पण समजून घ्या का महबूब आपला वयानुसार झालेला आहे, पण त्याच्यामुळे आपण अपेक्षा थोडी आता कमी केल्या पाहिजे.
कारण तुमची जी बाईट पडली ना त्याच्यामध्ये आवर्जून कमेंट येतात की आम्हाला मथुर आणि महबूब ही गाडी पलताना दिसायला हवी आहे, म्हणजे तर काय बोलाल?
बाईट पडली तेव्हा मी बोललेलो का मथुर आणि महबूब गाडी पळाली ही 100% पळल, शर्तीनं पळाल आणि फेऱ्याला पण पळल, पण आम्ही प्रयत्न करूच का तेवढ्याच नंबरला राहण्याचा प्रयत्न करू. पण आमची कुठेतरी महबूबने आमच्यावर लय उपकार केलेले आहेत आत्तापर्यंत आणि आमचे स्वप्न कधी त्यांनी नाराज नाही केलं, स्वप्न आमचं कधी साकार केलेलं आहे आत्तापर्यंत त्यांनी ते <clears throat> आणि जेवढे आम्हाला त्याच्यासाठी आम्हाला जेवढं करता येईल तेवढं आम्ही करू.
महबूबनी तुम्हाला आता पुन्हा एक स्वप्न दाखवणं सुरू केले आहे मेहरबानच्या रूपात, काय सांगाल?
महबूबनी नक्कीच मेहरबानच्या रूपानं आलेला आहे, त्या महबूबच झालेला आमच्यासाठी, कारण की त्याजवळ कदाचित त्याच्याजवळ असल्यानंतर तो काहीतरी सांगत असेल किंवा कानमंत्र देत असेल का शर्यती या जिद्दीने खेळ म्हणून, कारण की तो एक जिद्दी बैल आहे. आता पण आजारातनं उठल्या जिद्दीशिवाय तो कधी लढलाच नाही आणि मेहरबान पण आता तीच आम्हाला अपेक्षा त्याच्याकडून दाखवतोय.
नक्कीच ना, कारण आज मेहरबान पलतोय ना तर आमच्यासारख्या म्हणजे लोकांना असं वाटतं की महबूब तुमच्या दावणीला असावं, भले नाही पळाला तरी चालेल तो.
नाही, महबूब ह्यो आमच्या दावणीला कायमस्वरूपी असेल, माझ्या गोट्यातून कुठं जाणार पण नाही. तो मरसपर्यंत किंवा मी मरसपर्यंत पण तो माझ्या दावणीला 100% राहणार.
चालेल दादा, महबूबचं असंच तुम्ही देखरेख करा आणि जसं आता तुमचा उभरता तारा मेहरबान झालेलाच आहे गुलालासाठी, तर नक्कीच तुम्हाला नेहमी गुलालासाठी शुभेच्छा आणि आजच्या गुलालासाठी अभिनंदन तुमचं.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
Thank you.